आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. तमाशा पंढरी म्हणून ओळख असलेला नारायणगाव येथील राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या दिवंगत विठाभाऊ नारायणगावकर नगरीमध्ये तमाशा फड मालकांच्या कार्यालयाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दिनांक 25 फेब्रुवारी रोजी करण्यात आलंय. यंदा तमाशाच्या राहुट्या नारायणगाव येथील पुणे नाशिक महामार्गावरील दारूवाला मैदानात उभारल्या जात आहेत. राहुट्या उभारण्याच्या कामाचा शुभारंभ नारळ वाढून करण्यात आला. नारायणगाव ही तमाशा पंढरी म्हणून ओळखली जाते. या तमाशा पंढरीमध्ये 35हून अधिक फड मालकांच्या राहुट्या उभारल्या जातात. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून गावकरी या तमाशा राहुट्यामध्ये तमाशाची बारी ठरवायला येत असतात. पाडव्याच्या दिवशी राज्यभरात लोक तमाशाची बारी ठरवायला येतात आणि करोडो रुपयांची उलाढाल येथे होत असते. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष संतोष खैरे, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे, संतोष वाजगे, रामदास अभंग, संतोष पाटे, संतोष दांगट, राजाराम पाटील, दादाभाऊ खैरे, विकास तोडकरी, अभय खैरे, आकाश काणसकर, आविष्कार मुळे, मोहित नारायणगावकर, रविकुमार महाजन, स्वप्नील मुंजाळ, रंगनाथ गुळवे, मिथुन लोंढे, निलेश अहिरेकर, किरणकुमार ढवळपुरीकर आदी उपस्थित होते. माजी आमदार वल्लभ बेनके यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. फडमालकांना माजी आमदार बेनके यांचे मोठे सहकार्य लाभलं, याचा आवर्जून उल्लेख फडमालक संभाजीराजे पाटील यांनी केला. तसेच फडमालकांना नेहमी सहकार्य लाभलेले गणपतराव कोकणे यांचं देखील काही दिवसांपूर्वी निधन झालं, त्यांनाही श्रद्धांजली वाहण्यात आली. नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात तमाशा फड मालकांच्या राहुट्या लागतात. मे महिन्याच्या अखेरपर्यंत फडमालकांची कार्यालय नारायणगाव या ठिकाणी असतात. महाराष्ट्रामध्ये सुमारे 136 फड मालकांचे तमाशे आहेत. या सगळ्याच फड मालकांच्या राहुट्या नारायणगाव येथे उभ्या राहतात असं नाही, तर साधारण 35 राहुट्या त्या ठिकाणी लागत असतात. त्यामध्ये अंजली राजे नाशिककर, आनंद लोकनाट्य, पांडुरंग मुळे, किरण कुमार ढवळपुरीकर, विठाबाई नारायणगावकर, दीपाली सुरेखा पुणेकर, दत्ता महाडिक, निलेश अहिरेकर आदी फड मालकांच्या राहुट्या उभ्या करण्याचं काम झालंय. या ठिकाणी फड मालकांची गैरसोय होणार नाही आणि पाणी वीज जोड मिळवून दिले जाईल, असे यावेळी नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी यावेळी सांगितलंय.
प्रमाणे जे या नारायणगावमध्ये वर्षानुवर्ष जी परंपरा चालत आलेली आहे, ठीक आहे, नारायणगाव वाढतं चाललं आहे, डेव्हलप होत चाललं आहे, त्यामुळं स्वतःच्या मालकीची जागा असल्यामुळं जर ते डेव्हलप होत आहेत आणि म्हणून हा त्रास होतो आहे. आम्ही ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या काळामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला कायमस्वरूपी या नारायणगावचं नाव खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात नाही, या देशात ज्यांनी नेलं त्या या गावच्या सुकन्या विठाबाई नारायणगावकर. आणि म्हणून सातत्यानं नारायणगावकर या तमाशा कलावंतांवर प्रेम करतं आहे आणि म्हणून हा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे याची सातत्यानं आज मी त्याची सांगणार नाही, परंतु त्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे. काय होतंय, आम्ही पाठपुरावा केला का कोणीतरी सांगतंय ही जागा त्यांना कशाला, आपल्याला दुसरं काहीतरी करायचं. म्हणून आम्ही आमच्या भावना ह्याच आहेत की कायमस्वरूपी या लोकांचा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न सुटला नाही पाहिजे. तर हे सांगत असताना जे आम्ही इलेक्शनमध्ये जी फीत दाखवली, एक नाट्यगार काही विठाबाईचं नाट्यगृह या ठिकाणी व्हावा, त्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहेत. परवाच ताई सुधीरभाऊ मुनगंटीवार बरोबर बोलले, ते म्हटले ताई तुमचा प्रस्ताव घेऊन या, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे मी त्या ठिकाणी देतो, जर अशा गोष्टी असतील. आणि हे करत असताना नुसतं तेच नाही तर आपण जर नारायणगावमध्ये चौकामध्ये जर पुतळा बसवला त्याचीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी. आणि शेवटी एक कलावंत आहेत, त्या कलावंतांना आपण त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थानं आज त्या इथून मागं यात्रा होत होत्या, यात्रेमध्ये तमाशा नसला तर त्या यात्रेला जोश येत नाही आणि म्हणून ही मंडळी आपल्या कला त्या ठिकाणी दाखवून लोकांची करमणूक करतात. म्हणून या लोकांना तुम्ही जो प्रश्न विचारला आहे, भविष्यकाळामध्ये आम्ही इथं जवळजवळ हजर आहे, यांना एक चांगलीच कायमस्वरूपी जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याशिवाय मी शांत राहणार नाही.
दुर्दैव जर जागा नाही मिळाली तर म्हणावं लागेल. ससे ओलपड होत असताना खरं तर ही मंडळी 3-4 महिन्यासाठीच आपल्या इथे येत असतात आणि मग प्रत्येक वेळेस काही काही अडचणी असतात समजा जागा मालकांच्या, त्या सोडून आपल्याला तरीसुद्धा आज बाळासाहेब शिरोदांच्या माध्यमातून आपल्याला ही जागा किंवा त्यांचे जे पार्टनर असतील किंवा आतारबंधू असतील यांच्या माध्यमातून ही जागा आपल्याला आज मिळालेली आहे. आणि एक शब्द नक्की देऊ इच्छितो की ही परंपरा आहे ती कधीच खंडित होणार नाही, हे बाकी तुम्हाला मी आज तुम्हाला या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. कारण सातत्याने कोणी ना कोणी उभं राहते. शेवटी बघा, आज नारायणगावमध्ये जागेचे भाव प्रचंड प्रमाणात आहे आणि जसं नानांनी सांगितलं की निश्चित स्वरूपात त्यावर काम चालू आहे, तर त्याला थोडा मूर्त स्वरूप यायला थोडा वेळ लागणार आहे. तर हे येत असताना.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.